हाय हॅलो, स्वागत आहे तुमचं life of AarviSaaviMommy या चॅनलवरती. तर मित्रांनो, कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलंच होतं आम्ही नक्की कुठे गेलो होतो. तर बघा, मी माझ्या माहेरला आली होती, कारण माझ्या माहेरला गौरी गणपती असतात, त्या त्या कारणाने आम्ही माहेरला आलो होतो. आम्ही दरवर्षी येतो, कारण आमच्या घरी गौरी नाही आहेत, त्यामुळे आम्ही माहेरलाच येतो. तर बघा, आता आम्ही गौरी आव्हान होत आहे, तर असं काही आम्ही गौरीचं असं पाऊल काढलेलं आहे रांगोळीचे, बघू शकता. खूप छान असं प्रसन्न असं वातावरण वाटतं गौरी आल्यानंतर, किती भारी वाटतं बघा. असं वाटतं की आपल्यामध्ये आपल्या घरी पण असाव्यात, परंतु ते तसं आपल्याला घे घेता येत नाही आहेत. बघा, इथं आमच्या माहेरच्या गौरी आहेत, किती सुंदर असं मुकुट आहेत बघा, खूप छान दिसतात. तर पाहू शकता तुम्ही. आणि गणपती आहे त्यांचा भाऊ. तर इथे आम्ही आता म्हणजे तो व्हिडिओ गौरी आव्हानच्या अगोदर घरात होता, मग आम्ही बाहेर आणल्यानंतर त्यांची अशी पूजा करून मग त्यांना रिटर्न आम्ही घरात घेऊन गेलो. बघा, इथे हळदी कुंकू लावायला चालू आहे आणि वारंही खूप सुटलं होतं, त्यामुळे वात थोडी विजत होती, परंतु आम्ही असं आडवं उभारलो होतो, त्यामुळे वारं जास्त काही लागू शकलेलं नाही आहे. आणि ते हळदी कुंकू लावून झालेलं आहे. आणि आता उदबत्ती, माझी मुलगी बघा उदबत्ती लावत आहे सतत, तिला खूप आवडतं असं मध्ये मध्ये करायला. किती जरी ओरडलं तर ती मध्ये मध्ये करायचं काही सोडत नाही. सो असो, लहानांशिवाय कुठल्याही याला शोभा येत नाही आहे, लहानांची लोडबोडीमध्ये लागतेच. तर पाहू शकता बघा, इथे आमचं हळदी कुंकू लावून झालेलं आहे आणि या माझ्या वहिनी आहेत, तुळशीची पूजा करून घेत आहेत. खूप भारी वाटतं असं काही घरात सणवार असल्यामुळे, त्यामुळे हे अनुभवायला आणि माझ्या मुलीला पण माहिती व्हायला म्हणून मी तिला आवर्जून घेऊन येत असते दरवर्षी, जसं माझ्या मुलीला कळते असं. आणि कळ म्हणजे माझी मुलगी व्हायच्या अगोदर पण मी येतच होते, परंतु ती झाली तशी पण मी येतेच आहे, कारण त्यांनाही समजलं पाहिजे नेमकं हे सण कसं असतात. गणपती तर सर्वांच्या इथं घरीच असतो, घरी असतोच, परंतु या गौरी सुद्धा म्हणजे आपल्या मुलांना माहिती पाहिजे त्यांचं सणवार, म्हणून मी खास ती त्यांना दाखवण्यासाठी मी घेऊन येत असते. तर बघा, ही माझी बाची आहे आणि आम्ही चौघीजणी झालो. हळदी कुंकू वगैरे लावून घेतलं आणि माझ्या मुलीलाही लावायचं होतं, त्यामुळे ती पण परत लावायला गेली. बघा, जशी मोठे करतील ना तशी ती पण करते, त्यामुळे असं छान वाटतं पण हे पाहायला. बघा, खूप छान. साडेपाचपर्यंत गौरी आव्हान होणार होतं आणि आम्ही आता त्या गौरी घरात आणल्या. बघा, किती छान सुंदर असं वातावरण वाटतं. आणि याचा पुढचा भाग उद्या. बाय.